सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले खूप दिवस झालं सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल आपलं मार्गदर्शन आहे अगदी पहिल्या दिवसापासून. अगदी आता शेवटच्या टप्प्यात आपण आहोत, म्हणजेच लेखी परीक्षा फक्त पेंडिंग आहे आणि लेखी परीक्षेच्या अगदी शेवटच्या दिवसापर्यंत आपण तुमच्या हाताला हात धरून तुम्हाला तिथं वर्दीपर्यंत घेऊन चाललेलो आहे, लक्षात ठेवा. मग त्याच्यामध्ये आत्मविश्वास असेल, त्याच पद्धतीने तुम्हाला सपोर्ट असतील आणि बाकी सगळ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. तरी सुद्धा काही मुलांचे मुलींचे मेसेज, सर आत्मविश्वास कमी होतोय, भीती वाटते, असंच व्हायला लागलंय, तसंच व्हायला लागलंय, खूप सारे मेसेज येऊन पडलेले आहेत, सर भीतीच वाटायला लागल्या. जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार मुलं मुली यांची निवड झालेली लेखीला, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात लेखीला निवड झालेली असताना सुद्धा जवळजवळ मॅक्झिमम मुलं ही भीतीच्या वातावरणात, लक्षात ठेवा. त्या मुलांचे जे प्रश्न होते की सर भीती वाटते, काय तर सांगा, आम्हाला काही सुचतच नाही, आम्ही काय करू सांगा, आमचा पन्नास टक्के अभ्यास झालाय, आमचा नव्वद टक्के झालाय, आमचा दहा टक्के झालाय, आमचा अभ्यासच झाला नाही सर, आम्ही काय करू सांगा. तर अशाच विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एक थोडक्यात एक मिनिटाची खूप महत्वाची गोष्ट, जी फास्टॅग बॅच चालू झालेली आहे आपली, त्या फास्टॅग बॅचला प्रवेश घेण्यासाठी कालचा व्हिडिओ तुम्हाला मी दिलेला होता, पण त्याच्यावरती स्क्रीनवरती जो नंबर दिलेला होता तो चुकलेला होता. आता हा जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तिथं तुम्हाला आपली टीम मदत करेल. फक्त नव्याण्णव रुपये मध्ये सगळी बॅच पेपरला येणारे अतिशय महत्वाचे व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न जे आहेत, अतिशय महत्वाचे प्रश्न हे तुमच्यापर्यंत क्विज स्वरूपात डेली शंभर प्रश्न, सकाळी पन्नास संध्याकाळी पन्नास अशा पद्धतीनं जे काही चालू घडामोडी असतील त्या पद्धतीने जे के जी एस असेल, त्याच पद्धतीनं मुंबई स्पेशल असेल किंवा जे काही असेल ते सगळ्याच्या सगळे क्विज स्वरूपात अतिशय महत्वाचे प्रश्न तुमच्यापर्यंत आपण डेली शंभर घेऊन येणार आहे, ज्यातले येण्याची शक्यता जोरात आहे. आणि फक्त वन टाइम नव्याण्णव रुपये मध्ये तुम्ही ही बॅच घेऊ शकताय आणि येणाऱ्या भरतीमध्ये पाच सहा सात आठ दहा मार्क तुम्हाला वाढवण्याला मदत करेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे या स्क्रीनवरती नंबर दिलाय, त्या नंबरवरती लगेचच मेसेज करा, तुम्हाला लगेचच आपले प्रवेश भेटेल. फक्त तीस ऍडमिशन बाकी आहेत, एकशे सत्तर ऍडमिशन फुल झालेले आहेत. तर येऊया महत्वाच्या मुद्द्यावरती. लेखीला सर माझी निवड झाले, सर मी काय करू कळत नाहीये, आणि थोडंसं मोटिवेशन द्या, थोडंसं काहीतरी सांगा जेणेकरून आम्ही अजून सुद्धा पेटून उठू, जेणे जेणेकरून आम्ही अजून सुद्धा जे काही आम्ही पाठीमाग घाम गाळलाय त्याचं बीज आमचं झाडांमध्ये वटवृक्षांमध्ये रूपांतर करायला आम्हाला मदत करा. तर त्याच विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ असणार, लक्षात ठेवा. एक गोष्ट खूप महत्वाची आहे, जवळजवळ जे काही कॉम्पिटिशन होते सीपी मुंबईसाठी, जेवढे काही कॉन्स्टेबलसाठी घटक होते, त्याच पद्धतीनं जे काही कॉन्स्टेबलसाठी मुलं मुली आलेली होती, त्याच पद्धतीनं शिपाई असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, या सगळ्याच्या सगळ्या लाखो मुलांच्या मधनं तुम्ही आता लेखीला क्वालिफाय झाला, लक्षात ठेवा. म्हणजे एक मोठा डोंगर पार करून तुम्ही खाली आलेला आहे आणि पायथ्याशी तुम्हाला दोन चार पायऱ्या फक्त चढायच्या आहेत, एवढंच फक्त बाकी आहे. तुम्हाला समोर वर्दी ठेवलेली आहे, ती घ्यायची की नाही घ्यायची आता सगळं तुमच्यावरती आहे.
शेवटच्या टप्प्यामध्ये असताना आपल्याकडे आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात गोष्ट महत्वाची स्वतःवरती विश्वास असणं. भले मी चारच लाईन वाचलेत, भले मी दहाच लाईन वाचलेत, भले मी दहा पुस्तकं वाचलेत, पण शेवटच्या टप्प्यामध्ये जो घाबरला तो घाबरला. त्यानं जे स्वतःचं टार्गेट सेट केलेलं होतं की मला नव्वद पडतील ते पन्नास वरती येईल, आणि जे पन्नास म्हणत होते ते तीस वरती येईल, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा स्वतःवरती विश्वास पाहिजे की आपण काय करणार आहोत. आणि सरांनी सांगितलंय पेपर होऊपर्यंत जे काही वेळ आहे त्या वेळेच्या शेवटच्या सेकंदापर्यंत स्वतःला सांगा की मी ऐंशी प्लस पंच्याऐंशी प्लस मार्क घेऊनच MASTER VISHAL SIR यांना मेसेज करणार, सर मी एवढे मार्क घेतलेत, माझं निवड होईल का नाही सांगा. सो अशा पद्धतीनं सो खूप महत्वाचा विषय आहे की लाखो मुलांच्या मधनं तुम्ही पार करून एकाच दहा प्रमाणात तुम्ही लेखीला क्वालिफाय झाला असताना, एवढा मोठा डोंगर पार करून तुम्ही आला असताना सुद्धा अजून सुद्धा तुमच्या मनामध्ये भीती आहे. सो या गोष्टीचे थोडासा विचार करा की पाठीमागं आपण काय केलंय, भर उन्हाळ्यात एवढा मोठा घाम गाळलाय आणि आता आपल्याला त्या घामाचं सक्सेस भेटणार आहे. आणि ते सक्सेस भेटत असताना आपण निगेटिव्ह विचारांच्या घोळक्यामध्ये अडकून पडलेला आहे, आत्मविश्वास कमी झालाय, डिमोटिवेट झालाय. अशा पद्धतीनं जर परिस्थिती झाली असेल शंभर टक्के तुमची दांडी उडली म्हणून समजायचं आहे. त्यामुळे पहिली गोष्ट स्वतःवरती विश्वास ठेवा. जेवढं काय वाचलंय, जेवढं काय वाचलंय, जेवढे काही नोट्स काढले असतील, जेवढे काही इम्पॉर्टंट टॉपिक्स असतील, जेवढ्या काही ट्रिक्स असतील त्या ट्रिक्स रिव्हिजन करा. आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, आता पाठांतरच्या नादाला लागू नका, फक्त रिडिंग करा, रिव्हिजन करा, रिडिंग करा, रिव्हिजन करा, पेपर सोडवा, आपले क्वीज आहेत क्वीज सोडवा, खूप सारे क्वीज आहेत लक्षात ठेवा. खूप सारे प्रश्न उत्तर स्वरूपात जर सरळ सेवेला जसं आपण ऑनलाईन एक्झाम देतोय त्या पद्धतीने आपले क्वीज आहेत लक्षात ठेवा. आणि एकदम हार्ड लेवलचे ग्रुप बी लेवलचे आपण प्रश्न उत्तर घेतोय, जेणेकरून कसलाही प्रश्न कितीही लेवलचा अवघड येऊ दे तुम्हाला चार ते पाच दहा मार्क शंभर टक्के वाढवून भेटणार. सो अशा पद्धतीने सीपी मुंबईसाठी खूप महत्वाचा विषय की सर डिमोटिवेट झाले काय कळतच नाहीये, सारखं वारंवार प्रश्न आहे. तर जाता जाता एक उदाहरण देतो, लक्षात ठेवा, काय करायचं हे तुम्ही ठरवायचं लक्षात ठेवा. तर एक मुलगा असतो, छोटा असतोय, खूप आळशी असतो, खूप म्हणजे खूप आळशी असतो, फक्त खायचं प्यायचं झोपायचं एवढं, दुसरा काही विषय नाही. एक दिवस तो असाच गावातून हिंडत असतोय आणि सगळे त्याला चिडवायला लागतात, ए आळशा, ए आळशा, ए आळशा अशा पद्धतीनं, कारण की त्याचं बिहेवच त्याच पद्धतीनं असतं. तर तो आळशी असल्यामुळे सगळी गावातली त्याला आळशी म्हणायला लागतात आणि नंतर तो जसं जसं मोठा होईल त्यावेळी त्याला कळायला लागतं की होय आपण खरेच आळशी आहोत, आपल्याला काहीच येत नाही, आपण काहीच करत नाही. मग ह्या विचाराने सगळे चिडवा लागल्यानंतर त्याला राग येतो आणि राग आल्यानंतर त्या गावामध्ये एक साधू आलेला असतोय. त्या साधूकडं तो मुलगा जातोय आणि त्या साधूला म्हणतो की साधू साधू मला एक असा काहीतरी उपचार द्या की मी खूप आळशी आहे, मला काहीतरी प्रगती करायची आहे, मला काहीतरी बनायचं आहे, पण माझा आळसपणा काही माझ्यातून सुटत नाहीये, मला काहीतरी करायचं आहे. जो साधू गावात येऊन त्याचं जे मार्गदर्शन असतो इतरांना, त्याचे जे प्रॉब्लेम असतात मुलांचे किंवा तिथल्या सदस्य किंवा जे काही स्त्रिया पुरुष असतील त्यांना मार्गदर्शन करत असतोय, त्याच पद्धतीने ह्याला सुद्धा मार्गदर्शन करायला जातोय. आणि तो साधू त्यांना एक उदाहरण देतोय त्या मुलग्याला की एक राजा असतो, त्या राजामध्ये तो राजा खूप विद्वान असतो, म्हणजे प्रत्येकाला त्याच्या दरबारात किंमत असते.
आणि तो राजा एका माणसाला, एक माणूस अशा पद्धतीने असतो की तो एवढा असा असतो की एवढा असा असतो की बघायला नको. दिवसेंदिवस घरातील सगळं संपायला चालू होतंय, तो काहीच करत नाही, धडपड सुद्धा करत नाही, काही नाही. जेवढं काही त्यानं साठवलेलं असतं सगळं संपायला चालू होतं आणि संपल्यानंतर खायचं काय प्यायचे काय सगळे वांदे होऊन जातात. मग एक दिवस असा येतोय की उपाशी मरण त्याच्या समोर जावं लागतं त्याला. मग तिची बायको त्याला घेते, तिची बायको त्याला घेते आणि त्या राजाकडे जाते. जो राजा विद्वान असतो, ज्या राजाला राजाला जे काही आपला दरबार असेल त्याच्यामध्ये खूप मोठी किंमत असते. तो राजाकडे गेल्यानंतर तो म्हणतो की मी आपल्याच जे काय राज्य आहे त्या राज्यातील एक सदस्य आहे आणि मला आळसपणा खूप येतो, मला काहीतरी बनायचं आहे, आता माझ्या घरामध्ये काहीच नाहीये, मी उपाशी मरत आहे. त्यावर राजा त्या गोष्टीवरती विश्वास ठेवतो आणि म्हणतो पाठीमागे काय झालं असेल तर असेल, पण तुला मी एक संधी देतो, त्या संधीचं तू काय करायचं तू ठरव. तर तो म्हणतो ठीक आहे राजे, तुम्ही काय सांगाल ते आम्ही करायला तयार आहोत. तर राजा म्हणतो की तुला सूर्योदय होईपर्यंत किंवा सूर्यास्त संध्याकाळपर्यंत सॉरी संध्याकाळपर्यंत तुला घरी जाऊन जे काही गोणी असतील, पोती असतील तुला घेऊन यायचं आहे आणि माझ्या जे राजकोष आहे म्हणजे राज्यातील जे काही सोनं असेल ते सोन्याचा दरवार दरवाजा त्यासारखी ओपन असणार आहे, तुला पाहिजे तेवढं जे काही सोनं असेल, हिरे असतील, नाणी असतील, सगळे सगळं घेऊन जायचं आहे, सगळेचे सगळे घेऊन जायचं, जेवढं तुला पाहिजे तेवढं, पण वन टाइम मध्ये फक्त सूर्यास्त होईपर्यंत, फक्त आणि फक्त सूर्यास्त होईपर्यंत. तो इतका खुश होतोय की बघायला नको, आता आपण सावकार होणार, आता आपण मोठे होणार, या विचारानं तो खूप मोठ्या प्रमाणात काय करतो, उठतो आणि राजाला नमस्कार करतो, धन्यवाद बोलतोय आणि निघून जातो. पळत पळत घरी जातोय. घरी गेल्यानंतर बायको असते, बायकोला म्हणतोय मला गोणी दे, मला पोती दे, मी लवकर लवकर राजाकडे जाणार आहे, मला राजानं राजाश्रय दिलेला आहे आणि तिथलं काही सोनं असेल, नाणं असतील, हिरे असतील, सगळेच्या सगळे घेऊन जायला सांगितलेलं आहे. बायको पण खुश होते. बायको म्हणते थांबा थोडा वेळ, जेवण करते, पोटभर जेवा आणि निघून जावा, जे काही आपल्या घरामध्ये उरलेलं आहे ते, आणि इथून पुढे आपलं सोन्याचे दिवस येणार होते असं तिच्या मनात येते. ती पण खुश होते, जे काही राहिलेच उरलेलं असतं ते त्याला जेवायला घालते. तो पोट भरून जेवतो. पोट भरून जेवल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये एक विचार येतोय की दिवस बाकी आहे, आपण काय करूया, थोडंसं झोपून टाकूया. म्हणून तो झोपतो आणि तिथंच त्याला झोप लागते. जवळजवळ दोन तासांनी उठतो आणि दुपार होते आणि दुपार झाल्यानंतर त्याच्या डोक्यात येते की राजाने मला सांगितलं होतं आणि मला लवकर लवकर जायला पाहिजे. मग तो पोती घेतोय घरातली दोन चार, हसत खेळत उठतो, पटकन जातो, चालायला लागतो, गार वारा सुटलेला असतोय, समोर एक मोठं झाड असते, झाड असल्यानंतर त्याला सावली असते आणि मोठ्या प्रमाणात तिथं एकदम स्वच्छ आणि निर्मळ हवा असते, त्यामुळे त्याला डुलकी यायला चालू होते एक एक तासाच्या नंतर. नंतर तो म्हणतोय अजून आपल्याकडे दिवस खूप आहे आणि आपला जो महाल आहे राजाचा तो इथून जवळच आहे, अगदी काही वेळाच्या अंतरावरती. या विचाराने तो परत तिथंच झोपतोय आणि झोपून गेल्यानंतर तब्बल चार तासांनी उठतोय, पाच साडेपाचच्या दरम्यान उठतोय आणि त्याच्या डोक्यात येतं की आपल्याला जायचं आणि लवकर लवकर जायला पाहिजे, कारण की सूर्य आता मावळायला चाललाय. आणि मावळायला चालल्यानंतर तो विचार करतोय आणि पटापट गोणी घेतो आणि एवढं पळायला लागतोय की बघायला नको, मागे बघत नाही, पुढे पळायलाच लागतो, पळायला लागतो आणि महालाच्या जवळ पोहोचतो तोपर्यंत सूर्य सगळा निघून गेलेला असतो.
आणि मग त्याच्या डोक्यामध्ये जे काही विचार असतात की आता मला लगेच मिळणार होतं, सोनं मिळणार होतं, मी लगेच सावकार होणार होतो किंवा मला जे हवं होतं ते लगेच भेटणार होतं, तर तिथे गेल्यानंतर तो राजाचा जो महाल असतोय त्याचा दरवाजाच बंद असतो, सूर्यास्त झालेला असतोय. आणि तिथं हा माणूस जो आळशी आहे त्याने परत एकदा सिद्ध केलेलं असतं की एक संधी देऊन सुद्धा मला मी आळशापणाच्या वागणुकीमुळं मला ती गोष्ट मिळाली नाही. सो अशा पद्धतीनं ज्या माणसाचा विषय तो झाला त्या पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये हा विषय व्हायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आळसपणा पहिला निघून टाका, काढून टाका पूर्णपणे, स्वतःवरती विश्वास ठेवा. कोणीतरी एका दिवसात दोन दिवसात सगळं काहीतरी देईल आणि मी काहीतरी वर्दी मिळवल असा विषय नाही लक्षात ठेवा. मान्य आहे तुम्ही खूप मोठा डोंगर पार करून आलाय, पण शेवटच्या दोन पायऱ्या सुद्धा तुम्हाला जड जातात ह्या विचारांनी विचार करा. समजलं काय म्हणतोय? सो त्या माणसासारखं जर तुम्हाला आळसपणातून उठायचं असेल तर लवकर लवकर आत्ताच उठा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा आणि स्वतःला सांगा जोपर्यंत पोस्ट निघत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. हा विचारानेच आपल्याला पुढे जायचं आहे. त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये जे किडे पडलेत किंवा आळसपणा आलाय, सर माझं असं झालंय, सर माझं तसं झालंय, मला काही येतच नाही, शेवटच्या दिवसामध्ये कमीत कमी पॉझिटिव्ह विचार करा. बाकी जाऊ दे सगळंच, तुम्हाला येत नसेल काहीच, पण स्वतःवरती विश्वास ठेवा. मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे की या ज्या गोष्टी आहेत, जे काही वर्दी मिळवणं खूप मोठी कॉम्पिटिशन लक्षात ठेवा. सुरुवातीला एकशे सव्वीस प्लस, नंतर एकाच दहा आणि त्यातून परत एकट्याची निवड आणि एका जागेमागं नऊ मुलं नऊ मुली बाहेर पडणार आहेत. हा जर विचार डोक्यात असेल तर असा विचार डोक्यात येणारच नाही तुमच्या. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा. येणाऱ्या जे दिवस आहेत त्या दिवसांना फेस करायचा आहे. शेवटचे दहा दिवस राहिलेत, त्या दहा दिवसामध्ये स्वतःला सिद्ध करायचं आहे. नसेल तर दोन वर्ष आयुष्याची परत झिरोतनं सुरुवात करायची आहे, परत तो मोठा डोंगर चढायचा आहे आणि परत त्या दोन पायऱ्यांवरतीच येऊन थांबायचा आहे जिथं आपण अनसक्सेस झालेलो होतो. एवढा मोठा डोंगर चढून सुद्धा दोन पायऱ्यावरती सुद्धा आपण अनसक्सेस होतोय. सो विचार करा की आपण काय लेवलला आहोत. त्यामुळे ते स्वतःवरती विश्वास ठेवा. इथून पुढं कोणत्याही पद्धतीने निगेटिव्ह विचार करू नका आणि लवकरात लवकर जसं पाठीमागे मी सांगितलेलं आहे, पंचवीस पंचवीस मिनिटाचे व्हिडिओ सांगितलेत की पेपर कशा पद्धतीनं सोडवायचा आहे, कशा पद्धतीनं पॅटर्न असणार आहे, कशा पद्धतीनं गोष्टी सोडवायच्या, पहिला सब्जेक्ट कोणता, दुसरा कोणता, तिसरा कोणता, चौथा कोणता, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगितल्या. एका प्रश्नाला किती वेळ आहे सगळं सांगितलेलं आहे. सो एलिमिनेशन मेथड काय, बाकी सगळ्याच गोष्टी तीन दोन एक कशा पद्धतीने सोडवायचं आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत याच्या मागे सुद्धा सांगितलेल्या लक्षात ठेवा. त्यामुळं ज्यांना ज्यांना भीती वाटते त्यांना त्यांना हे उदाहरण जे मगाशी दिलं ते लक्षात ठेवा, सूट होतंय. त्यामुळे आतापासून उठा आणि लवकरात लवकर तयारी करा. आणि त्याच पद्धतीनं जे काही वर्दी आहे त्या वर्दीचं स्वप्न करायचं पूर्ण करायचं असेल तर मग मगापासून सांगतो एक गोष्ट खूप महत्वाची, ती म्हणजे आत्मविश्वास. बस ही गोष्ट तुमच्यामध्ये असायला पाहिजे.
तर तुम्ही सक्सेस शंभर टक्के होणार आहे. सो अनेक गोष्टी खूप महत्वाची, भीती तर वाटत आहे त्याच्यावरती उत्तम उदाहरण दिलंयच. आणि त्याच पुढं आता जो कट ऑफ आहे तो कट ऑफ शंभर टक्के वाढणार आहे, लक्षात ठेवायचं. पाठीमागं कट ऑफ आपण दिलेला आहे तिन्ही घटकांचा, त्या कट ऑफ मध्ये दोन तीन चार मार्कांनी फरक पडणार आहे यावेळी लक्षात ठेवायचं. कारण की सीपी मुंबईला खूप मोठ्या प्रमाणात मुलांना वेळ भेटलेला आहे आणि जी मुलं प्रॉपर वे मध्ये प्रॉपर फ्लो मध्ये त्यांची सीट शंभर टक्के बसणार आहे, त्यांना ही जी वर्दी आहे ती शंभर टक्के भेटणार आहे. आणि जे टेन्शन मध्ये आहे, सर पेपर कधी होणार आहे, टेन्शन आलंय, काय कळना, माझं लग्न आहे, मला मेसेज आलेत भरपूर काय मुलांचे, सर कधी होणार सांगा, माझं फिरायला जायचं आहे, सर कधी होणार. हे असंच जर तुमचा दृष्टिकोन असेल तर वर्दी कशी भेटणार तुम्हाला? पहिला लग्न वर्दीसोबत, मग बाकी तुमची जी काय नाटकं असतील ती लक्षात ठेवा. त्यामुळे सोशल मीडियापासून लांब राहा, लग्न नाते बीते नंतर ठेवा. पहिला आयुष्याचं जे तुम्ही टार्गेट सेट केलाय ती वर्दी पहिला मिळवा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करा. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाचा विषय होता की सर शेवटच्या टप्प्यात आहोत, कशा पद्धतीने असणार आहे, वातावरण काय आहे, वस्तुस्थिती काय आहे, किती स्पर्धा आहे, स्पर्धा कशी वाढलेली आहे, रिझन काय, निवडणूक असेल, आचारसंहिता असेल आणि अजून सुद्धा येणाऱ्या काही दिवसांमध्ये पेपर होणार, डिसेंबरला तर पेपर होऊनच जाणार आहे, त्यात काही शंकाच नाहीये. तरी सुद्धा आपण शेवटच्या टप्प्यांमध्ये असताना सुद्धा जर तुमच्या डोक्यामध्ये असे विचार येत असतील तर विचार करा आपण कुठल्या पायरीवर आहोत, शेवटच्या पायरीत आहोत की आपण वरून खाली उलटा आलोय आता शेवटच्या पायरीवरती का पहिल्या पायरीवरती आहे, विचार कर तुमचं तुम्हीच आणि स्वतःला सिद्ध करून दाखवा. आणि मार्क पेपर झाल्यानंतर हक्काने मेसेज करा, सर एवढे मार्क पडणार आहेत मला, मला फिजिकल एवढे आहेत आणि माझ्या जागा एवढ्या आहेत, तर मला वर्दी भेटेल काय? मी तुम्हाला सांगेन, कारण मी सोळा वर्ष आता आहे, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी, कोणाचं सिलेक्शन होतं आणि कोणाचं नाही. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं तुमच्या मनामध्ये जी भीती होती, जे वातावरण होतं, ते उदाहरण पण दिलंय, मोटिवेट पण केलंय, सगळ्याच गोष्टी झालेल्या आहेत. फक्त आता रिव्हिजन असेल किंवा रिडिंग असेल, इम्पॉर्टंट टॉपिक्स असेल, ट्रिक्स असतील, मग ते कुठल्याही गोष्टींसाठी असू दे, सगळ्यांनी पटापट पेटून उठायचं आहे. आणि त्याच पद्धतीनं आपली जी बॅच आहे ती फक्त वन टाइम मध्ये नाईन्टी नाईन रुपीज आहे, एक एकदाच फक्त भरायचं आयुष्यासाठी. पुढच्या दहा बारा दिवसांमध्ये जर प्रॅक्टिस केली आणि त्यातले पाच ते दहा प्रश्न जर आले तर मग लक्षात ठेवायचं, ज्याने ज्याने ऍडमिशन घेतले ती वर्दीवर लागली म्हणून समजायचं. सो ही घेण्याचा एक हेतू आहे की क्विज स्वरूपात जर घेतल्यानंतर तुम्हाला आत्मविश्वास येईल की बाबा नाही हे अशा पद्धतीने नाही, चुकलं तर नाही, हे होतं, अशा पद्धतीने डोक्यामध्ये ते रिव्हिजन होईल. पंधरा वीस सेकंद तुम्ही त्याच प्रश्नामध्ये असणार आहे. चालू घडामोडी आज सकाळी घेतल्या होत्या, चालू घडामोडी आज सकाळी घेतलेल्या होत्या, जवळजवळ एवढे क्वेश्चन हार्ड घेतलेले की वर्ग दोनचे क्वेश्चन घेतलेले होते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर बघायला गेलं तर तीस टक्के सव्वीस टक्के मुलांचे आन्सर बरोबर येत आहेत, तीस टक्के सव्वीस टक्के मुलांचे काय होते आन्सर बरोबर येतात. विचार करा, म्हणजे आपण कुठेतरी अजून लांब आहोत शंभर टक्के. आणि तुम्हाला आधीच सांगितले की मुंबईसाठी चालू घडामोडी असेल, जी के जी एस असेल, हे मेरिट ठरवतात, कट ऑफ ठरवतात, निवड यादीमध्ये यायचे की नाही ठरवतात, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस आहे. तरी सुद्धा काही मुलं जाणून बुजून आळस करत असतील तर मग विचार करा की आपण कुठल्या लेवलला असणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीने काय होणार आहे किंवा पुढे कसं होणार आहे, सगळ्या गोष्टी.
तर तुम्हाला शेवटच्या टप्प्यांमध्ये जर स्वतःवरती विश्वास ठेवून यश मिळवायचं असेल तर आतापासून पेटून उठा आणि येणाऱ्या या काही दिवसांमध्ये स्वतःला सिद्ध करून दाखवा. डिसेंबर हा शेवटचा महिना, आयुष्याचा पण वर्षाचा पण. यानंतर आयुष्यभर एक लक्षात ठेवाल की यावेळी एक्झाम झालेली होती, मी लागलो नाही, आणि यावेळी एक्झाम झालेली होती, मी लागलेलो आहे. तुम्ही ठरवायचं आहे कुठला ऑप्शन चूज करायचा आहे. ठीक आहे, तुमचा अभ्यास होऊ दे किंवा नाही होऊ दे, फक्त आत्मविश्वास एकच गोष्ट लक्षात ठेवा, जरी येत नसेल तरी सुद्धा त्या प्रश्नापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. आणि पोर्शन हा दहावी बेस बारावी बेसच आहे, लक्षात ठेवा. जी की जी एस थोडंसं ऍडव्हान्सला जाईल, पण बाकी सगळं हे दहावी बेस बारावी बेसच पोर्शन आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो ह्याच्यामध्ये खूप महत्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करायच्या होत्या, तो शेअर केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबल असेल, त्याच पद्धतीने चालक असेल, कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, या सगळ्या घटकांची तयारी आपल्या बॅचमध्ये चालू झालेली आहे. फक्त वन टाइम नाईन्टी नाईन मध्ये जर प्रवेश करायचा असेल आणि स्वतःला सिद्ध करून वर्दीवर यायचं असेल आणि मुंबईला जे इम्पॉर्टंट व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट जे प्रश्न आहेत तेच आपण घेतोय, त्यामुळे यावेळी पाच ते दहा प्रश्न हे आपल्यातले यायलाच पाहिजे, हे मात्र नक्कीच. म्हणजे ज्यांना ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा आणि पटकन आतमध्ये या. काल सकाळी, काल संध्याकाळी, आज अशा पद्धतीने जवळजवळ तीनशे क्वेश्चन झालेले आहेत पूर्ण, तीनशे क्वेश्चन पूर्ण झालेले लक्षात ठेवा. सो आपण हार्डवर्क करत आहे मुलांसाठी, मुलांच्या वर्दीसाठी. तुम्ही सुद्धा एक पाऊल स्टेप पुढे या, स्वतः प्रश्न आन्सर सोडवा, भले चुकू देत काय फरक पडत नाही, पण चुकल्यानंतर डोक्यात तो उत्तरच घुसणार आहे की बाबा असं नाही तर असं आहे. सो अशा पद्धतीनं सर्व मुलांना मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी मुला मुलींना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. चॅनल नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्रामचे दोन प्रमुख ग्रुप आहेत, जिथं परिपत्रक असतील, जी आर असतील, विश्लेषण असतील, इतर अपडेट असतील, सगळे तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिले जातात. तर पटाकन जाऊन ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि लगेचच आपले जे दोन्ही चॅनल, तिन्ही चॅनल आहेत ते जॉईन करून घ्यायचे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.